Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आत्ता सकाळचे साडेसात वाजले. माझी जस्ट अंघोळ झाली. खूप गरम होतं आहे, त्याच्यामुळे स्वेटिंग स्वेटिंग होतं आहे नुसतं. आणि मी कालचाच जो ड्रेस वेअर केला होता तोच घातला, कारण काल जरा वेळच घातला, नंतर मी नाईट ड्रेस घातला. आणि हो, आज आहे आमचं शिफ्टिंग. तर मुव्हर्स पॅकर्सवाले बुक केले, ते बोलले की आठ वाजता येतील. आता साडेसात वाजले, एक अर्धा तासामध्ये ते येतील. तर माझी आंघोळ झाली, आता मी प्रशांतजींना आंघोळ करायला लावली. म्हटलं देव वगैरे आपल्या हाताने पॅक करू. काल करणार होते पण नाही जमलं मला करायला. देव जे आहे ते माझ्या हाताने सर्व मी काढून घेतले. इथे या बॉक्समध्ये छोटे छोटे सगळ्या देवाच्या मूर्ती ठेवल्या. आता त्यांना सांगेल की पूजेशी रिलेटेड जे आहे देवाचे फोटो वगैरे ते सगळे एका खोक्यात भरा. ॲक्च्युली लग्नाला जाण्याआधी मी हे फुटवेअर मिंत्रावरून ऑर्डर केलं होतं आणि I think four ninety nine offer price आहे. तर लग्नाला मी निघून गेल्यानंतर हे आलं, तर घालून बघते. लग्नाला वगैरे घालण्यासारखं आहे. तर किमतीच्या मानाने मला छान वाटलं नाही का. आणि मिंत्रावर मिंत्राचा जो माझा एक्सपिरियन्स आहे तो तसा चांगलाच आहे. मिंत्राचे कपडे वगैरे छान निघतात. माझे मुलं नेहमी मागवतात मिंत्रावरून फुटवेअर. मी फर्स्ट टाईम मागवलं आहे. तर फोर नाईंटी नाईनमध्ये ही चप्पल मी मिंत्रावरून घेतली. कशी वाटली नक्की सांगा. डायनिंग टेबल इथे डिसमेंटल केलं जातं आहे. प्रशांतजींचे कोणी पर्सन आहेत. आणि आपले प्रशांतजींना मी एक गोष्ट रिअलाईज करून दिली की तुम्ही काम करत काहीच नाही, फक्त आरडाओरडा करता. आणि त्यांनी आनंदाची गोष्ट म्हणजे त्यांनी ते एक्सेप्ट केलं. टी व्ही काढायचं काम चाललं आहे तिकडे. मुव्हर्स पॅकर्सवाले असल्यामुळे आम्ही हे काही नाही केलं तरी चालेल, परंतु जसं मी म्हटलं की आपल्याला नाही का आपला संसारात एवढा जीव असतो की आम्ही आमच्या हातानेच हे सगळं डिसमेंटल करतो, नाही तर ते लोकही करतात नाही का. सोसायटीमध्ये असल्याचा एक फायदा काय होता माहिती आहे का, हा प्रोजेक्ट यांच्याच, हे ज्या कंपनीचं काम करतात त्याच कंपनीचा असल्यामुळे कधी काही गरज लागली एक फोन केला की कंपनीचे लोक यायचे. कारण की या प्रोजेक्टचं दोन वर्ष मेंटेनन्स कंपनीकडेच आहे आणि I think वर्ष होत आलं या प्रोजेक्टला. आत्ताही इवन डायनिंग टेबल खोलायला, टी व्ही खोलायला, ट्यूबलाईट काढायला कंपनीचाच माणूस आला होता. तर तो एक बेनिफिट होता इथे आम्हाला. चालायचं, तो प्रोजेक्ट काय कंपनीचा नाही जिथे आम्ही जातोय तो. बुकिंग केली तेव्हा सांगितलं की आम्ही सकाळी आठला येऊ. आठला कॉल केल्यानंतर सांगितलं मुव्हर्स पॅकर्सवाल्यांनी साडेनऊला येऊ. आता पावणे दहा वाजले. मी फोन केला, त्यांनी एका पर्सनचा नंबर नंबर दिला. ऑब्विसली तो ड्रायव्हर ड्रायव्हर असेल किंवा मग ते त्यांचं टीममधलं कोणी असेल. तर अजून फोर्टी वन मिनिट दिखा रहा है म्हणे मॅम, म्हणजे आठचे ते साडे दहाला येणार आहे. चला, मला तर बरं वाटतंय की ठीक आहे, मला जे जे कामं स्वतः करायचे ते करायला वेळ मिळेल. पण प्रशांतजींना आपल्या चैन पटत नाही, तर ते का आले नाही, का आले नाही असं त्यांचं चाललंय प्रशांतजींचं.
तोपर्यंत आता मी या किराणा काढून घेणार आहे, कारण त्यांच्या लीड आहे ना खूप टाईट नाही आहे आणि ते लोक प्लास्टिकच्या याच्याने रॅप करतात, मग ते सगळं प्लास्टिकचं ते गम असतं ना, ते गमचं मार्क पडतं बरण्यांना, ते नको आहे मला. अशा पद्धतीने किराणा काढून घेते, रबर लावते त्या पिशव्यांना. एवढा पंधरा तासाचा प्रवास करून आले, त्यामुळे पाठीमध्ये भयंकर पेन होत होती, पण तरी पण ह्या सर्व गोष्टी मला माझ्याच हाताने करायला आवडतात. प्रशांतजी मला खूप ओरडतात, कारण तुम्हालाही कल्पना आहे मुव्हर्स पॅकर्सवाले हे सगळं करतील, परंतु आपले अंथराय पांघरायचे कपडे, अंगात घालायचे कपडे, जेवणाचे भांडे ते सर्व मला माझ्या हाताने पॅक करायला आवडतं. आणि हे बघा इथे मी काय करते, इथे मी पोतं शिवते. या पोत्यामध्ये मी अंथरण्याचे पांघरण्याचे कपडे भरले. आणि हो, मला प्रॅक्टिस आहे, लग्नाच्या आधी मी वडिलांच्या शेतामध्ये धान्याचे पोते शिवलेले आहे, त्याच्यामुळे इथेही मी दामण आणि सुतळी घेऊन मस्तपैकी हे पोतं शिवून टाकलं. आता सगळ्यात मोठं काम म्हणजे माझे जे कपडे आहेत ते पॅक करणं. त्याच्यासाठी माझ्याकडे स्वच्छ धुतलेल्या बऱ्याचशा गोण्या आहे, ज्या घड्या घालून ठेवलेल्या होत्या व्यवस्थित, त्या गोण्यांमध्ये मी ते भरून त्यासुद्धा पोतड्या अशा शिवून टाकणार आहे. तर मुव्हर्स पॅकर्सवाले पोहोचलेले आहे, पण जसं मी म्हटलं मला कपडे वगैरे माझ्याच हाताने पॅक करायला लागतात. तर लास्ट टाइम जेव्हा पॅकिंग केलं ना, या व्हाईट बॅग होत्या, तर मी त्या स्वच्छ धुवून ठेवल्या होत्या. आता त्यांना आम्ही सांगितलं होतं की एक दिवस आधी आम्हाला कार्टून द्या, कार्टन मी पॅक करेल, पण ते बोलले खूप लांब आहे, तर नाही आम्ही सेम डेच आणू म्हणून. मग मी आता गोण्यांमध्ये अक्षरशः या व्हाईट गोण्यांमध्ये माझे कपडे धुत स्वच्छ आहे त्या, म्हणून काही टेन्शन नाही, त्यात भरून दिले. थोडेसे राहिले ते मी भरते. आता आले ते लोक गेटवर, जस्ट मी त्यांची एंट्री अप्रूव्ह केली. बस ये ध्यान रखिए कि डैमेज नहीं होना चाहिए सोफ़ा कैसे भी. वो कैसे लिफ्ट में आते ले जाते वक्त कहीं भी वो तुरंत फिर फट जाता है.
ग्लास या कुछ है क्या?
उसके ऊपर वो जो रखा हुआ है नीचे वही है लकड़ी का. हाँ ये है, ये हमने ओपन करके रखा, डाइनिंग टेबल है उसका पार्ट है वो.
कार्टून लगा रखी हुई पर काट दे.
करीनाकडे काही गेलं, काही प्रतीककडे गेलं, काही आता सिन्नरला सोडून आलो, तरीसुद्धा हा आमचा संसार. अजून घरात बरंच काही बाकी आहे. अजून पूर्ण सामान पॅक नाही झालंय. आम्ही आमच्या नवीन घरी जात आहोत. हे बघा कोयरी आहे माझ्याकडे आणि माझ्या मांडीवर थोडंसं सामान आहे. असं म्हणतात की जो घेईल संसारात पहिले मीठ त्याचा संसार नीट. तर काही वस्तू मी घेतलेल्या आहे तिथे गेल्यानंतर पूजा करण्यासाठी. त्याच्यासाठी आम्ही आधी जाऊन येते, ते लोक सामानच पॅक करताय. त्यांना म्हटलं आमचं घर तुमच्या भरोशावर सोडून आम्ही जात आहोत. तर याच्यातूनच मी आता कुंकू लावून घेतलं कपाळाला आणि निघालो आम्ही आता आमच्या नवीन घरी जाण्यासाठी.
इथून दूरवर जी बिल्डिंग दिसत आहे त्या बिल्डिंगमध्ये आहे आमचं नवीन घर. या प्रोजेक्टमध्ये सातशे फ्लॅट होते, सातशे ओनली.
हम्म.
आणि हा जो प्रोजेक्ट आहे जिथे आम्ही शिफ्ट होतोय इथे साडेसहा हजार फ्लॅट आहे पूर्ण. आणि ही बिल्डिंग ट्वेंटी एथ फ्लोअरचीच आहे ना, तीस फ्लोअरची बिल्डिंग आहे.
थर्टी.
आणि आमचं जे आमचं जे घर आहे, आमचा फ्लॅट आहे तो ट्वेंटी एथ फ्लोअरला आहे. प्रशांतजींना हवा खूप आवडते. प्रशांतजी तुम्ही मग हॅपी का आता? फार चाललं होतं प्रशांतजींचं कधीचं, फक्त ते बोलती नाही, जसं मी कालच्या व्हिडिओत सांगितलं ना, बोलती नाही ते ना.
माझी ना बोलतीच बंद झाली लग्न झाल्यापासून.
माझ्याशी अरे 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 लोकांनाही कळतं, कळलं ना. बघा, हा आहे बराच मोठा तो प्रोजेक्ट जिथे साडेसहा हजार फ्लॅट आहे. हा एकच प्रोजेक्ट आहे इथून तिथून जेवढ्याही बिल्डिंग तुम्हाला दिसताय ना, आणि इथे आम्ही शिफ्ट होत आहोत या प्रोजेक्टमध्ये. आतून घर मी दाखवेल तेव्हा दाखवेल तुम्हाला, पण आज बिल्डिंग वगैरे दाखवते. आणि मी आमच्या ह्या घराचं डोर ओपन करत आहे. घरातली स्त्री घरची लक्ष्मी असते नाही का? तर
अरे महालक्ष्मी.
<laughs> चला बघ मला तर आता मी तुम्हाला घरी एमटी असतानाही दाखवते. अजून तर आम्ही काही हे केलेलं नाही, आणि मग आपण जेव्हा सेटल करू तेव्हाही मी तुम्हाला दाखवेलच. तर हे बघा, हॉलमध्ये हे असं सगळं वर्क आहे. हा डायनिंग एरिया, डायनिंग एरियामध्ये पण इथे असं छान वर्क केलेलं आहे. इथे बाल्कनी आहे, ट्वेंटी एथ फ्लोअर आहे, मी तुम्हाला दाखवते. Thank you भैया. आणि माझा अवतार एकदम खतरनाक आहे, अवताराकडे लक्ष. ओ, बेडवर मॅट्रेस नाही यांच्या. इथे हे बेड आहे, एक बेडरूम हा आहे. हा या हा मास्टर बेडरूम नाही आहे, कारण याच्यात हे नाही आहे, मॅट्रेस कुठल्याच बेडवर नाही आहे.
नाही.
हे बाई, <laughs> अच्छा, हा मास्टर बेडरूम आहे. ते देणार नाही का म्हणजे बेड?
देणार आहे.
अच्छा, आपल्याकडे एक आहे आपली तशी. हे बघा, इथे हे सगळं वर्क केलं आहे, घर छान आहे. इथे बाथरूम आहे, ए सी वगैरे लावलेले आहे त्यांनी. तिसरा बेडरूम दाखवते मी तुम्हाला, मग किचन. फक्त एक मास्टर बेडरूम आहे याचा अर्थ
हा कॉमन आहे ना इथं.
नाही नाही, पण मास्टर बेडरूम एकच आहे.
टू अँड हाफ आहे ना हे, टू बेडरूम आणि एक हाफ.
अच्छा, बापरे, स्टोरेज बघितलं का, खूपच आहे. <laughs> काहीच वर नाही. आपण कुठला बेडरूम वापरणार आहे?
तो मस्त आहे.
दिशेचा दिशेचा.
दिशेने तोच बरोबर आहे.
अच्छा, इथे काय मिरर बघितलं का किती भारी लावला. अरे वा, इथे मिरर आहे ना. हा माझा रूम राहील.
हां, आणि हे बघा, हे आहे बाथरूम, जे की छान आहे, मस्त आहे. आता क्लीन वगैरे केलं आहे छान. त्या रूम, अरे वा, हीटर वगैरे लावलेलं आहे, हीटर गीझर. इथे मिररही लावला आहे. मिररमध्ये माझा खतरनाक लुक बघू शकता. आणि सगळ्यात बेस्ट पार्ट आहे हा, हे बघा, ह्या घरामध्ये इथे त्यांनी मंदिराची हे केलेली. मंदिराच्या मागे लाईट आहे का हो? सगळ्यात बेस्ट पार्ट घराचा. सगळे देव नाही ठेवायचे म्हणता इथे?
बघ तुझ्या हिशोबाने, माझं काय म्हणणं.
हां, दोन दोन ठिकाणी कशाला देव?
नाही, मला वाटतं की
बघू. येस, आणि हा आहे किचन, जो की खूप म्हणजे खूप छान आहे. तुम्ही बघू शकता, लाईट्स वगैरे छान आणि कलर पण खूप छान आहे. हे बघा, मस्तपैकी हा किचन आहे. लॉक आहे का? आणि इकडे हा युटिलिटी एरिया आहे.
हे इकडं लावलंय, तिकडं पण एक लावलंय.
अच्छा हो का? कारण आपले कपडे खूप असतात ना, शक्यतो इकडेच टाकेल मी वाळत.
नाही, तिकडं ऊन जास्त असतं ना दिवसभर.
हो नाही, आता सध्या तर उन्हाळ्यात इकडे वाळायला, भांडी वगैरे घासायला. हेही पुष्कळ मोठं आहे, तसं मी स्वतःच घासणं पसंत करते. आणि आता आपण बघू बाल्कनी. हे बघा, इथे किती सगळं, बापरे, ठेवायला तर खूपच आहे, काहीच वर नाही राहणार. हां, आपण एकच मास्टर बेडरूमच वाचाय वापरायचे बाथरूम, म्हणजे ते कसं मेंटेनन्सला एक तर इथे हेल्पर मिळत नाही.
हे इथं ते शोकेस आणि तिथं वॉ हे लावणार आहेत, आणले आहेत वाटतं ते.
काय लावणार आहे?
ते नॅपकिन हँगर.
अच्छा, हां, ते रॉड इथे काहीतरी आहे. ओ अच्छा, ग्लास आहे का?
बाथरूम.
वाव, मस्त. आणि हे बाथरूम ग्लास इथे अटॅच आहे मध्ये, शावर तिकडे आणि कमोड इथे. <laughs> सनलाईट वगैरे भरपूर येतोय. बापरे, दोन लोकांना एवढं मोठं घर काय करायचं प्रशांतजी? हां, <laughs> आटापाटा खेळायचा. हे एसीचं आउटलेट आहे का?
हा, ते ते करणार आहेत वरती अजून थोडं वर करणार आहे.
नाही, काय प्रॉब्लेम नाही.
नाही, ते डोक्याला लागून जाईल नाही का त्याच्या प्रतीकच्या डोक्याला लागेल माझ्या.
हम्म. हां, आणि हे बघा,
ते ते करू दे ना साईडला.
हे आहोत आम्ही ट्वेंटी एथ फ्लोअरवर. बापरे, इथून किती सगळा एरिया दिसतोय, बघितलं का प्रशांत? तुमची साईट कुठल्या बाजू?
ट्वेंटी एथ म्हणजे विसावा होतो. ट्वेंटी एट, ट्वेंटी एट
हा हा ना, मग ट्वेंटी एट.
ट्वेंटी एथ म्हटले ते, ट्वेंटी एथ म्हणजे विसावा.
वीस नाही, अठ्ठावीस, अठ्ठावीस, अठ्ठावीसाव्या मजल्यावर आहोत आम्ही. तुमची साईट इथून कुठे आहे? कुठल्या कोपऱ्याला? इकडे. अच्छा, बापरे, फार मोठं घर वाटतंय मला हे.
यावेळेस जेव्हा आम्ही हैदराबादवरून सिन्नरला गेलो तेव्हा आम्ही अक्कलकोटला गेलो होतो आणि अक्कलकोटमध्ये आम्ही खूप सुंदर अशी महाराजांची मूर्ती आणि वटवृक्ष असं घेतलं. प्रशांतजींनी बघताच त्यांना ते खूप आवडलं आणि मग ते आम्ही घेऊन टाकलं. तर मग आम्ही ठरवलं होतं की आपण नवीन ज्या घरामध्ये शिफ्ट होणार आहोत तिथे सर्वात पहिले आपण महाराजांची स्थापना करू आणि नंतर मग बाकीच्या वस्तू वगैरे घरी नेऊ. म्हणून आम्ही गाडीमध्ये मूर्ती, वटवृक्ष आणि जसं की म्हणतात की मीठ, पीठ ह्या वस्तू घरामध्ये सर्वप्रथम न्याव्यात, त्याबरोबर पाणी भरलेला कलश तो सुद्धा खूप शुभ असतो. तर हे बघा इथे वटवृक्ष ठेवलं आणि महाराजांची स्थापना केली. किती सुंदर दिसत आहे बघा महाराज. त्याचबरोबर इथे मी कलशाची देखील स्थापना करणार आहे, मंगल कलशाची. कलशामध्ये मी हळद, कुंकू, अक्षदा वाहिल्या आणि मग त्याच्यावर नारळ ठेवून अशा पद्धतीने कलशाची स्थापना केली. फुलंही असायला हवे होते, परंतु मी ज्यावेळेस गावाला गेली तेव्हाच मी फुलवाले जे भैया होते त्यांना सांगितलं होतं की मी नाही आहे बुवा, तर फुलं देऊ नका. आणि आता काय एक दोन दिवसासाठी म्हटलं उगाच त्यांना सांगायचं आणि आपण असंही शिफ्ट होणार आहे. म्हणजे तुम्ही तर बघितलंच, आम्ही चारला आलो आणि तोही दिवस मी पूर्ण दिवसभर कामच करत राहिली आणि पाचला हे आमचं शिफ्टिंग होतं. म्हणून मग फुलं तर नव्हती, पण मी हळद, कुंकू, कुयरी वगैरे ते सगळं अशी आपली भांडे ठेवायची जी जाळी असते ना तिच्यामध्ये त्या सर्व वस्तू ठेवून ते मांडीवर घेऊन गाडीमध्ये आली होती. खूप छान वाटत होतं. आणि हो, इथे आल्यानंतर एक गोष्ट रिअलाईज झाली, देव्हारा तर खूप छान केला आहे त्यांनी, परंतु देवांचं तोंड उत्तरेला झालेलं चालतं, परंतु मग पूजा करणाऱ्याचं तोंड दक्षिणेला होतंय. म्हणजे आत्ता जशी मी पूजा करते तर माझं तोंड दक्षिणेला आहे, परंतु आम्ही इथे महाराजांची स्थापना केली कारण की तुम्हाला कल्पना असेलच माझ्या देव्हाऱ्यामध्ये महाराजांची मूर्ती आहे. आणि एकदा मी गुरुजींना विचारलं होतं की दोन मूर्ती असल्यानंतर काय करायचं, तर त्यांनी मला सांगितलं होतं की देव्हाऱ्यामध्ये एकच मूर्ती ठेवायची, दुसरी तुम्ही शोकेशमध्ये कुठेही स्थापना घरामध्ये इतर ठिकाणी ठेवू शकता. म्हणून मग याची स्थापना, या मूर्तीची स्थापना इथे केली मी. किती सुंदर दिसताय ना महाराज. आणि मी बाकी सामानामध्ये ते मीठ, पीठ, जेवणाला लागणाऱ्या ज्या महत्त्वाच्या वस्तू असतात त्या आणल्या आणि एवढंच आणलं आम्ही. चला आता अजून तिथे काम चालू आहे, पण आम्हाला सर्वप्रथम महाराजांची स्थापना करायची होती, त्यासाठी आम्ही आलेलो होतो. इथे मॅट्रेस हे करायचं काम चाललं आहे, मॅट्रेसला पॅक करताय बबल पेपरमध्ये. बेडरूममधलं ऑलमोस्ट सगळं झालं आहे, ए सी फक्त काढायचं राहिलं आहे, इंडोर युनिट.
ऑलमोस्ट रिकामं झालं आहे. मी आता घर झाडते. घर आपलं कितीही साफ असलं, ज्यावेळेस रिकामं करतो त्यावेळेस घाण निघतेच. हे बघा, आता हा हॉल आहे. संपूर्ण घराची मी क्लिनिंग केली. मागच्या वेळेस जेव्हा ठाण्याचं घर सोडलं, कुठल्या तरी ताईंनी कमेंट केला होता की ताई दिवा पण लावून द्यायचा घरात, परंतु आता ते आधी आठवण नाही राहिलं म्हणून दिवा लावण्यासाठी जे पाहिजे ते काहीच नाही आहे माझ्याकडे, नाही तर तेही केलं असतं मी. पूर्ण संपूर्ण पुसतेच म्हणजे अजूनही. म्हटलं आता रिकामं काय करायचं, प्रशांतजी गेले तर मी किचनच्या ट्रॉलीज वगैरे ज्या आहे ना त्या पुसून घेऊ म्हटलं. मला आवडतं, नाही केलं केलंच पाहिजे असं काही नसतं, पण मला आवडतं म्हणून आता ह्या ट्रॉली देखील मी बाहेरून पुसून घेणार आहे. इवन वॉश एरियात देखील मी सगळा हा वॉश एरिया धुवून काढला, कारण मशीन काढलं ना तर खूप घाण झाली होती इथे, तर ते सुद्धा मी सगळं धुवून घेतलं. हे सगळंच क्लीन केलं, तुम्ही बघू शकता. आणि सहा मला इथेच वाजले. माझा अवतार एकदम खतरनाक झाला आहे. आता जरा वेळात अर्धा तासामध्ये निघेल मी इथून. आता इथं जाऊन इथलं तर ठीक आहे, इथलं केलं गेलं खाली, पण तिथं सेटल सेट करणं खूप मुश्किल आहे, कारण की हे यातलं बरंचसं कमी झालं आणि कालपासून करत होते. बघू आता हळूहळू दोन तीन दिवसात ते घरही मी सेट करून टाकेल. म्हणजे अजून पूर्ण आणलं नाही गेलं आहे, तरी पण आणून असं असं ठेवलं आहे. दोन तीन ट्रीप होतील. किती थोडं म्हटलं तरी ते भरायला गेल्यानंतर बापरे कसं असं वाटतं कुठून आलं एवढं सामान. सध्या तर इथंच ठेवलं आहे, बेडरूममध्ये वगैरे काही ठेवलं नाही. हे बघा डायनिंग टेबल प्रशांतजींनी लावून दिला. इकडे कपडे म्हणून कपड्यांचं हे पोतडं इथे टाकलं. बघू आता किती वेळ जाईल सामान येण्यामध्ये, माहीत नाही. बाल्कनीमधून सूर्य बघा मावळतोय सूर्य, तर सूर्य एक्झॅक्ट माझ्यासमोर आहे. आणि मला एवढी तहान लागली आता की बस मला पाणी प्यायचं आहे. गाडीमध्ये आहे पाण्याची बाटली, पण प्रशांतजी परत गेले, कारण त्या लोकांनी हे मुव्हर्स पॅकर्सवाले असंच करता, जी गाडी ठरवलेली होती ती नाही पाठवली. त्यांनी व्हिडिओ पाठवायला लावला होता सामानाचा, मग मी पाठवला, तर मग त्यांनी तो व्हिडिओ बघून वगैरे छोटी गाडी पाठवली असेल. तर जी जी गाडी आली ना तिच्यात तीन ट्रिपा होतील तेव्हा आमचं सामान येईल. एकच ट्रिप झाली आहे, अजून दोन ट्रिप होतील. म्हणजे बघा जेव्हा चार ठिकाणी सामान माझं वाटलं गेलं तरी अजून एवढा संसार आहे. म्हणताना आपल्याला कशाची म्हणून आवड नसती, काही दिसलं का घ्यावंसं वाटतं, काही दिसलं का घ्यावंसं वाटतं. जेव्हा शिफ्टिंग करतो ना तेव्हा कळतं की बापरे किती सगळं सामान आणि किती सगळा संसार आहे घरामध्ये. आता मी आहे ना काय कुठे लावेल याचं शूट घेईल की नाही आता तर नाही सांगू शकत, पण घर संपूर्ण जेव्हा सेट करेल ना छान असं, मग तेव्हा मी तुम्हाला जर बघायला आवडणार असेल तर तुम्ही मला तसं कमेंट करून सांगा. तर घर पूर्ण असं सेट केल्यानंतर मग मी तुमच्याबरोबर नक्कीच नवीन घराचा लुक तुमच्याबरोबर शेअर करेल. तर चला, हे बघून आपल्याला असं वाटतं की नाही काय बा ज्वेलरी वगैरे आहे का, तर तुम्हाला मी दाखवते ह्या आमच्या घरांच्या चाव्या अशा पद्धतीत. बॉक्स बघा किती छान आहे, जसे ज्वेलरीसाठी असतात वेल्वेटचे, ओरिजिनल ज्वेलरीसाठी असतात तसं बॉक्स आहे. आणि यामध्ये संपूर्ण घराच्या की अशा पद्धतीने ठेवलेल्या आहे. या घरामध्ये पाच ए सी लावलेले आहे टोटल.
तर पाच ए सींचे पाच रिमोट असे ठेवले त्यांनी इथे. इथे अजूनही मला काही किल्ल्या वगैरे दिसत आहे बघा इथे पण, या लॉकच्या असतील कदाचित त्या. इवन ए सीच्या रिमोटचे सेल देखील ठेवलेले आहे. काही लोक फार सिस्टमॅटिक सगळं करतात. आराम से आराम से
छोड़ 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 छोड़, यूं घिससे मार। छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे।
जाएगा क्या, देख लीजिए पहले, जाएगा ना?
नहीं नहीं नहीं।
उतना हो गया, उतना क्लियर भाई।
भी को
नहीं, उधर जगह ही नहीं है ना, वो उस तरफ से अंकल जी गए हैं उधर से.
वैसे आएगी।
आओ, गया ना. हाँ, वही उस हिसाब से बनाया है तो जाना तो चाहिए ही.
नहीं
जहाँ पर उसका बोर्ड लगा है ना, वही सरका दीजिए. हाँ भैया, भगवान का प्रसाद है. हाँ अंकल जी, तिरुपति बालाजी का प्रसाद है, खा लो आप लोग.
खाली खाली।
भैया आप भी हाथ धो लीजिए. हाँ हाँ, धो लीजिए, हाथ मुंह धो लीजिए. कोई उधर सिर्फ इधर उधर उड़ने मत दीजिए पानी. आपने आपने जानबूझ के नहीं किया, लेकिन अभी मैं अवन यूज, अवन का जो बाउल होता है ना कांच का बड़ा, वही टूट गया है, वही टूट गया है इनके हाथ से.
वही तो। वो कार्टून बॉक्स में किसने डाला?
तो खालचा ग्लास,
नहीं, वो मैं वैसे ही छोड़ के आई थी.
नहीं, कार्टून
हम
वरचा खालचा ग्लास.
नहीं, सुनो सुनो।
नाही नाही, बाउल आपला असं बिघडलेलं होतं, जाऊ द्या.
ओ, ओ ये जो घी घी होता ना
हाँ, वो घी भी मैंने नहीं डाला था, मैंने नहीं डा...
कार्टून बॉक्स में,
मैं कहूँ ऐसा, मैं बहुत सिस्टमेटिक काम करती हूँ.
उनका हाथ पे लग गया तब वो फिसल गया।
हाँ, मैं इधर जब पूजा करने आई थी ना, तब किसी ने वो घी का डब्बा भी डाल दिया. तूप पण सांडून गेलं. थोडं सांडलं बुवा, आपलं अवन असंही चालत नाही. अवनचं बाऊल फुटलं, काचेचं बाऊल होतं ना ते. चला आता आम्ही यांना यांचं सगळं ठेवून झालं, आता आम्ही पण जातोय जरा जेवण वगैरे करायला. आता एवढं थकल्या थकल्यानंतर, थकण्याचं म्हणण्यापेक्षा गॅस कनेक्शन आमचं होऊ शकलं नाही ॲक्च्युली. त्याच्यामुळे मग आमच्या घराच्या जवळच इथे ऑप्शन मिळालं आम्हाला, कुराज किचन म्हणून. तिथे आम्ही आता आलेलो आहोत. जवळ हेच एक ऑप्शन होतं. आता बघतो काय आहे काय नाही. पब्लिक तर आहे बसलेलं, खूपही असं खास नाही दिसत आहे, पण आपण ज्याला म्हणतो काम चलाऊ तसा आहे. आता इथे जेवणाचे मेन्यू मिळतील की नाही माहीत नाही, विचारतो काय आहे काय नाही, मग ठरवतो. बॅड लक, आमचं किचन ज्याचं आहे त्याने बंद केलं आहे संडेच्या दिवशी, आणि ते पण आता आम्हाला दुसरीकडे जावं लागेल, ऑप्शन शोधावं लागेल. मग आम्ही दुसऱ्या एका रेस्टॉरंटमध्ये जाऊन डिनर केलं आणि घरी येऊन सरळ झोपून घेतलं. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? तुम्हाला आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हो, आमचं हे नवीन घर तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्की कळवा. ज्या वेळेस मी पूर्ण सामान व्यवस्थितपणे सेट करेल माझं घर, त्यावेळेस नक्कीच तुमच्याबरोबर मी ते शेअर करेल. जर तुम्हाला बघायला आवडणार असेल तर मला तसं कमेंट करून तुम्ही कळवा. Bye bye.